नमस्कार. आज आपल्याला जे प्रमुख पाहुणे इथे लाभलेले आहेत, डॉक्टर श्रीनंद लक्ष्मण बापट, MA प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व, डेक्कन कॉलेज येथे झालेले आहेत. त्याचप्रमाणे संस्कृत पारंगत, MA हा विषय घेऊन टिळक महाराष्ट्र विद्यापीठ, PhD Sanskrit, Tilak Maharashtra Vidyapeeth, junior research fellow Sanskrit आणि नेट पुरातत्व. जुलै 2001पासून भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर येथे सर कार्यरत आहेत. आता तेथे निबंधक आणि अभिरक्षक, कार्यकारी संपादक Annals of Bhandarkar Oriental Research Institute, प्रमुख कदंब इन्स्क्रिप्शन्स संशोधन प्रकल्प, प्रमुख Astronomical Dating of the Mahabharata संशोधन प्रकल्प, समन्वयक हस्तलिखित संरक्षण केंद्र, राष्ट्रीय हस्तलिखित मिशन. टिळक महाराष्ट्र विद्यापीठ येथे 1997पासून अभ्यागत प्राध्यापक म्हणून सर कार्यरत आहेत. सचिव बृहन महाराष्ट्र प्राच्यविद्या परिषद 2020पासून, त्याचप्रमाणे सहसचिव 2002 ते 2020, अतिरिक्त सचिव अखिल भारतीय प्राच्यविद्या परिषद 2023. सरांनी आत्तापर्यंत सादर केलेले 60पेक्षाही अधिक शोधनिबंध, 9 संपादित पुस्तकं, एक लिखित आणि एक अनुवादित, अनेक पुस्तकं व सरांचे आत्तापर्यंत अनेक व्याख्यानही संपन्न झालेले आहेत. त्याचप्रमाणे 24 ताम्रपट आणि 10 शिलालेखांचा शोध, वाचन आणि अभ्यास, यात द्वितीय पुलकेशी आणि हर्षवर्धन यांच्यातील लढाईचा काळ, त्याचप्रमाणे लातूर इथल्या पाप विनाशन मंदिराचा इतिहास, शीलभट्टारिका ह्या प्राचीन संस्कृत कविस्त्रीची अधिक जवळची ओळख हे महत्त्वाचे शोध सरांनी लावलेले आहेत. भांडारकर संस्थेच्या ऑनलाईन अभ्यासक्रमांमध्ये शिक्षक एप्रिल 2020पासून ते कार्यरत आहेत. सदस्य महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश मंडळ 2015 ते 2024, महाराष्ट्र राज्य दर्शनिका संपादक मंडळ 2009 ते 2015, महाराष्ट्र राज्य पुराभिलेख विभाग सल्लागार समिती 2017 ते 2020, राष्ट्रीय हस्तलिखित मिशन कार्यकारी मंडळ 2016 ते 2019, आकाशवाणीवरील प्रसारणे, 2 मराठी संगीत नाटकांचे संस्कृत भाषांतर आणि त्यात भूमिका, त्याचप्रमाणे कालिदासाची प्राणीसृष्टी या विषयावरील 4 भागांचे लेखन देखील त्यांनी केलेले आहे. जाणून घेऊ भासकवी ही 13 भागांची श्राव्य मालिकाही त्यांनी सादर केलेली आहे. यासह एकूण सुमारे 70 कार्यक्रमामध्ये सरांचा अतिशय सक्रिय सहभाग हा कायम नोंदवला गेलेला आहे. असे आपले वेगवेगळे पैलू असलेले अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्याला इथे प्रमुख पाहुणे आणि वक्ते म्हणून लाभलं आहे. मी सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने सरांचं स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाचे वक्ते डॉक्टर बापट आणि मित्रांनो, त्यांच्यातून तुमच्यामध्ये फार काळ उभं राहण्याची माझी इच्छा नाही. दोनच मुद्दे माझ्या मनात आहेत. मी आत्ता गेल्या आठवड्यामध्ये तमिळनाडूच्या प्रवासाला जाऊन आलो. तमिळनाडूतली मंदिरं बघितली. ती मंदिरं बघताना मला असं लक्षात आलं की आपल्याला इतिहासातलं काहीच माहिती नाही. कारण शाळेमध्ये जो इतिहासाचा संबंध शाळेशीच आला. शाळा सुटल्यानंतर इतिहास या विषयाचा अभ्यास संपला. माझ्याबरोबर शिकलेली माणसं इथे आहेत आत्ता, माझे मित्र. इतिहास म्हणजे जहांगीर, बाबर, अकबर, मग त्यांनी रस्ते बांधले, दोन्ही बाजूला झाडं लावली, विहिरी खणल्या. अहिल्याबाईंनी विहिरी खणल्या हे सुद्धा आम्हाला खूप नंतर कळलं. तमिळनाडू बघताना मला असं लक्षात आलं की हे चोला, राजाराजा चोला वगैरे त्या राजांची आम्हाला काहीच माहिती नाही. एक सरधोपट वाक्य असं येतं की भारत हा खूप प्राचीन संस्कृती असलेला देश आहे, पण त्याच्याबद्दल कुणाला काही माहिती असत नाही. त्यावेळा बापटांसारख्या वक्त्याचं भाषण माझ्यासारख्याला सुद्धा महत्त्वाचं एवढ्याकरता वाटतं की आपली मुळं कुठे आहेत, वेअर are our roots. 2000, 4000, 5000 वर्षांपूर्वी हा देश कसा होता, संस्कृती कशी होती, घरं कशी होती, माणसं कशी राहत होती, याच्यावर अधिकारवाणीने बोलणारा माणूस आपल्याबरोबर आज आहे. त्यातून आपल्याला या सगळ्या गोष्टी कळतील. काल या सभागृहामध्ये पु ल देशपांडेंच्या संदर्भात जो कार्यक्रम झाला त्याला तुडुंब गर्दी होती.
नाशिककरांना हे नवीन नाही आहे. जेव्हा पूर येतो गंगेला तेव्हा रामसेतूवरनं पाणी जातं, गाडगे महाराज पुलाच्या कमानीला पाणी लागतं. दुतोंड्या मारुती हे आपलं पॅरामीटर आहे, ते तर केव्हाच नामशेष झालेलं असतं, बुडालेलं असतं. पण नाशिककर गंगेवरती पूजेला जातो तो पुराच्या वेळेला पूजेला जात नाही. पूर ओसरल्यानंतर रामकुंडामध्ये जे पाणी साठतं ते आपल्या दृष्टीने तीर्थ असतं. आणि आपण आपले धार्मिक विधी किंवा संस्कार हे त्या रामकुंडाचे करतो. कालचं सभागृह आणि आजचं सभागृह यातला फरक माझ्या लक्षामध्ये असा येतो आहे की काल पूर येऊन गेला, तो पूर होता, आज जे राहिलं ते तीर्थ आहे, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. बापट सरांना मी विनंती करतो की तुम्ही अतिशय मोकळेपणाने तुम्हाला जी काही माहिती द्यायची ती द्या. फक्त मी तुमची परवानगी अशी घेणार आहे की मी समोर जाऊन बसणार आहे की मला तुमचं भाषण नीट ऐकता येईल. इथे बसलं की ते कायम मान दुखायला लागते तुमच्याकडे बघताना, तिथून मला सरळ तुमच्याकडे बघता येऊ शकेल, तेवढी परवानगी आपण द्यावी. धन्यवाद.